इगतपुरी शहरातील बसस्थानकाच्या नवीन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते मंगळवारी पार पडले. सुमारे तीन कोटी बावन्न लाख रुपये खर्च करून बसस्थानकाचे रूप बदलणार आहे. यामुळे प्रवाशांना, पर्यटकांना सोयीचे होईल. मुंबईहून नाशिककडे जाणारे बस इगत इगतपुरी आगारात थांबा मिळण्यासाठी पत्रव्यवहार केला जाईल, असे आश्वासन यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी दिले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप गुळवे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष फिरोज पठाण, जिल्हा कार्याध्यक्ष गोरख बोडके, सभापती ज्ञानेश्वर लहाणे, ज्येष्ठ नेते उदय जाधव, जिल्हा उपाध्यक्ष महेश शिरोळे, तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, प्रशांत कडू, शहराध्यक्ष वसीम सय्यद, शिवसेना शहराध्यक्ष भूषण जाधव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष किरण फलटणकर, महेश श्रीमाळ, शहराध्यक्ष सज्जन शर्मा, युवा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर पासलकर, माजी नगरसेवक शोभाराज शर्मा, सचिन भडांगे, तोरफ कुरेशी, आशाताई थोरात, प्रथमेश पुरोहित, सागर आढार, बाळा चंद्रमोळे, सोमनाथ भोंडवे आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी, इगतपुरी.